राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत धक्कादायक आणि गंभीर अशी बातमी आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बीडमध्ये santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या झाली होती आणि ही हत्या घडवून आणणारे जे 6 आरोपी होते आणि यांचा एक मास्टरमाइंड आणि खंडणी प्रकरणामधला मुख्य आरोपी म्हणजे वाल्मिक कराड, हे 3 आरोपी सध्या फरार आहेत. आणि सकाळ सकाळी एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर बातमी अशी समोर आली की या तिघा जणांची हत्या झालेली आहे आणि तिघांची डेड बॉडी कर्नाटकमधल्या एका भागात सापडलेली. हा आरोप कोणी केला आहे? हा आरोप त्यांनी केला आहे जे 2-4 दिवसापासून बऱ्याच ॲक्टिव्ह झालेले सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या anjalidamaniya, ज्यांनी पाठीमागे कैलाश फडे यांचा एक व्हिडिओ ट्विट केलेला आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती लगेच FIR झाली आणि लगेच अटक देखील झाली. 24 तासामध्ये जामिनावरती त्यांना न्यायालयाने सोडून दिला. तो पार्ट वेगळा आहे, पण त्यांच्या ॲक्शनमुळे अटक झालेली. त्या anjalidamaniya यांनी हा अत्यंत गंभीरपणे आरोप केलेला आहे. 3 जणांची डेड बॉडी ही कर्नाटक भागात सापडलेली आहे. त्यांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे सध्या आणि हा अतिशय भयानक पद्धतीचा हा सगळा विषय आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते मुख्य आरोपी होते. जे आता फरार आहेत ना, ते मुख्य आरोपी आहेत. वाल्मिक कराड सोडला तर वाल्मिक कराड खंडणीमध्ये सध्या FIR आहे त्यांच्या नावावरती, परंतु बाकीचे दोघं जे आहेत ते आरोपी आहेत मुख्य. आणि या तिघांची हत्या जर झाली असेल तर ही अत्यंत भयानक गोष्ट आहे आणि याच्या पाठीमागे खूप मोठं रहस्य लपलेलं असेल, कारण अशी कोण व्यक्ती ज्या व्यक्तीपर्यंत पोहोचू द्यायचं नाही म्हणून ह्या सगळ्या लोकांचा काटा काढला जातोय, हे अतिशय गंभीर आहे. मी पुन्हा सांगतोय, ही बातमी सत्यता म्हणजे बातमीची सत्यता आपल्याला माहीत नाही आहे. आपण anjalidamaniya यांनी santosh Deshmukh या पीडित परिवाराची भेट घेतली आणि त्यांनी ते व्हॉइस रेकॉर्ड, व्हॉइस नोट आले त्यांना व्हॉट्सअपला, ह्या सगळ्या माहिती घटनेची ही व्हॉइस नोट santosh Deshmukh यांच्या परिवाराला ऐकून दाखवली आणि हीच व्हॉइस नोट, हा नंबर, मोबाईल नंबर ज्यांनी माहिती दिली, हे सगळं बीडच्या SPंना anjalidamaniya यांनी पाठवलेलं आहे की इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी. ह्या अँगलनी इन्व्हेस्टिगेशन करा की खरंच ते 3 डेड बॉडी जे सापडलेत त्या कोणाच्या आहेत, त्या ह्या लोकांच्या आहेत का, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. पण जर असं झालं असेल, it's very dangerous, खूप भयानक आहे. असं कोणही की त्याच्यापर्यंत पोहोचू द्यायचं नाही म्हणून इतक्या जवळच्या आणि इतक्या मोठ्या लोकांना मारलं जाऊ शकतं. मारलं म्हणून मी सांगत नाही, पण मारलं जाऊ शकतं. कारण anjalidamaniya ह्या प्रूफनुसार बोलतात, पुराव्यानुसार बोलतात. आपण त्यांचे बरेचसे ह्याच्या आधी पाठीमागे आपण प्रकरणं बघितलेले आहेत. त्याच्यामुळे इतका मोठा गंभीर आरोप करण्यापाठीमागे त्यांनी 100 वेळा विचार करून ते पब्लिकली केलेलं असेल. ह्या घटनेची सत्य परिस्थिती काय आपण 1-2 दिवसामध्ये काय आज जेव्हा आपल्याला कळेल आपण लगेच सांगू. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असेल, जुना असेल, अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण बीडच्या प्रत्येक घडामोडींच्या गोष्टी आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. ठीक आहे, जय शिवराय, जय मल्हार.